पटकन. आता काय झालं?
काय झालं मला काय माहिती आहे.
अहो, काय बंद केली गाडी?
बंद मी कशाला करेन, चावी चालू दिसते तुला इथं.
मग काय झालं, पेट्रोल संपलं काय?
उतर की, पेट्रोल बी आहे.
मग काय झालं याला?
काय झालं मला काय माहिती आता काय झालंय.
माझ्या माहेर जायचं म्हणलं तुमचं काही ना काही कुठं राहतं, पहिले नाही चेक करता आलं का?
हे बघ, आतापर्यंत इतक्या लांब आलंय 2 किलोमीटर, गाडीला काय झालं नाही, आत्ताच झालेलं आहे.
हा मग आता माझं माहेर जवळ आलं ना. दरवेळेस मग ते गाडी बदलून टाका, खटारा गाडी घेऊन येतं दरवेळेस. तिकडे कार्यक्रम चालू होऊन जाईल.
अरे जर 1.5 लाखाच्या गाडीला तू खटारा म्हणत असेल तर अजून कसल्या गाड्या असतात?
मग
तर बापान पैसे नाही दिले एवढे तेव्हा तू
बापावर जायचं नाही सांगते तुम्हाला, तिकडे कार्यक्रम चालू होऊन जाईल. काय चाललंय इथं?
कार्यक्रम चालू होऊन जाईन, मग पाय पाय जा.
मला माहिती पायी पायी नेण्यासाठीच आणलं असं नाही इथपर्यंत मला.
म्हणजे
म्हणजे काय, तुम्हाला घरीच म्हटले होते मी.
मला लय हवस आहे का असलं हे करायची?
अहो करण चालू पटकन. झाली चालू?
चालू झाले, आवाज येईन तुला.
अहो करा ना मग पटकन. काय तुम्ही उशीर झाला एक तर अजून उशीर करताय. तुम्हाला ना आणायलाच नव्हतं पाहिजे, मी यायचं पाहिजे होतं एसटीने, उगाच तुम्हाला आणलं मी.
मग एक काम करा, आता बस जाऊन एसटीला.
आता का आला? आवर बडबड नका करू, डोकं नका लावू माझ्यासोबत, गाडी चालू करा पटकन.
मार की मार
हा मी कुठून किक्का मारू?
किका कुठून पायाने मारायचे कुठून मारायचे?
गाडी चालू करा, मला बाकीचं माहित नाही काही.
अरे बटन चालू आहे ना म्हणा, आता काय करू?
मग आता
त्याला चॉक देऊन पाहिलं, सगळं पाहिलंय, ती गाडी काय चालू आहे ना, तू किक मार.
ते मला सांगू नका, गाडी चालू करा, मला टायमिंग वर नेऊन सोडा सांगते तुम्हाला मी.
तू एखाद्या गाडीला हात करून जा, पण मी काय येऊ शकत नाही, तू तुझ्या पद्धतीने जा.
तुम्ही घरीच ना नात लावली होती मला.
मग एक काम कर, डकलीत जाऊ आपण.
नाही नाही, घरीच नात लावली होती, जाऊ नको जाऊ नको, इथं असंच होतं दरवेळेस तुमचं.
तुला गाडीवर जायची ना, तुला गाडीवर जायची ना,
गाडीवर जायची म्हणतात, बंद गाडीवर कसं काय जाऊ
बस बस बस, तुला काय करायचं, बस बस ना.
मी? नसते बस, गाडी चालू करा पहिले, मला सांगू नका बाकी काही.
तुला गाडीवर बसून जायची ना, मग बसवतून तुला मी डकलीत नेतो अशी.
हा मग कवर पोचायचं तिथं असं नेल्यावर?
अरे तुला काय म्हणजे तू जरा दमका
काय दम खा. दरवेळेस म्हणते मी माहेर जाताना चांगली गाडी घ्या, चांगली गाडी घ्या, नाहीच हीच.
चांगली. अरे गाडी चांगली
हा चांगली म्हणून 17 वेळेस बंद पडती नाही का?
द्यायला सांग कोणाला द्यायची असली तर, असते तुझ्याकडे पैसे असतील तुझ्याकडे तर.
कोणाला सांगू द्यायला, कोणाला सांगू?
कोणाला सांगू म्हणजे?
तुमची नजर तर तेच आहे माझ्या बापाकडून पैसे घ्यायची. एवढा दिला हुंडा ते नाही पटलं का अजून? ते काय खोलते तुम्ही?
प्लग येते हो.
अहो किक मारा ना त्याला, होईन चालू.
तुला माराय दिलेली किक मार, काय मारायची तेवढी. त्याला काय टेक्निकल प्रॉब्लेम असतात का नसतात का? किका मारूनच नीट होत्या सगळ्या गाड्या.
तुमचं आहे ना माझ्या माहेर जायचं म्हणलं ना तुमचं इतकं.
गप्प बसशील का तू आता?
पण काय गरज होती ही गाडी आणायची? दुसरी आणायला पाहिजे होती ना.
हे बघ बाई, ही गाडी आणि तू ही तर चावी, तू जशी गाडी नीट होईल ना तसं जा. मी
आता मला चालवता आली असती म्हणले असते तुम्हाला चला म्हणून.
कोणाला लावाय तुझ्या भावाला लावणार, कोणाला फोन करायचा असला लाव.
मी काल माझ्या भावाला लावू, तुम्ही आले ना, तुम्ही आले ना माझ्यासोबत, तुम्हीच न्या मला.
मग आपला मी पाय पाय जातो.
ती गाडी पहिले चालू करा.
मला नाही गाडी चालू करता येत, तू जिथं जायचं तिथं जा. जा जा, मला नाही जायचं कुठं, जा जा, तुला जायचं जा.
अरे देवा, तुम्हाला काही वाटतं का नाही? अहो तुम्ही का बरं बसले?
येड लागलाय मला.
अहो ती गाडी चालू कर. खरं येड येड लागले काय तुम्हाला रस्त्यात बसले?
तुझं तोंड बंद आहे का? गाडीला का कसल्या पार्टला हात लावाय गेलं की तुझं तोंड असं लगेच काय करूनच द्यायचं नाही. तुला जेव्हा जर तुला वाटेल ना तो तोंड बंद होईल तेव्हा मी उठेन.
बरं करा चालू, मी गपची बसते. अहो करा चालू, कार्यक्रम चालू होऊन जाईन बाबा.
परत जर
हा नाही बोलत.
एवढं कळतंय ना मग बस. माझ्या हातात नाही काही गोष्टी, त्याला चॉक पिक देऊन बघावं लागेल. नाही असतेत गाड्यांचे बी प्रॉब्लेम काही.
पेट्रोल आहे का?
घाल डोकं घाल, तोंड डोळे आहेत ना तुला दिलेत ना, घे बघ ना, हाय का येतोय का आवाज?
हा
काय होतंय
करा ना गाडी चालू पहिले.
माहिती तर खरं, पेट्रोल आहे का नाम काय का, तेवढं कॉमन सेन्स आहे तर माझ्यात.
कॉमन सेन्स असं गाडी बंदच पडली नसती.
हे बघ, मी हटकून काही केलेलं नाही, आणि जरी तुला वाटत असेल ना तू कोणाच्या गाडीला हात करून लटकून जात तसंच.
मारा ना किक, पहा ना आता काय होतंय.
बस,
तुम्हाला उशीरच करायचं होतं म्हणून नाटकं केले तुम्ही. आता कशी गाडी चालू झाली? चला,
परत बंद झाली. बस.
हटकूनच करताय, चला पटकन.